आमची आता ही इच्छा आहे, याच मुंबईमध्ये अटलजींनी भारतीय जनता पक्षाचा जन्म या ठिकाणी घातलेला आहे. अटलजींच्या नेतृत्वात भारतीय जनता पक्ष जन्माला आलेला आहे. आणि जरी आम्ही अटल सेतू तयार केला असला तरी अटलजींचं एक उत्तम अशा प्रकारचं स्मारक या मुंबईमध्ये झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची इच्छा आहे आणि निश्चित पुढच्या काळामध्ये आपण ते देखील पूर्ण करू. आज या निमित्ताने जी सुरुवात अटलजींनी केली, आज आपल्याला पुन्हा एकदा या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये महायुतीची सत्ता आणून अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा हे दाखवायचं. आम्ही कोणाला महापौर बनवण्याकरता या ठिकाणी ही लढाई लढत नाहीये. एखादा महापौर बनला नाही बनला यांनी काही फरक पडत नाही. आमची लढाई ही मुंबईकरांची लढाई आहे. या मुंबईकरांना ज्या प्रकारे भ्रष्टाचाराच्या विळख्यामध्ये टाकून ज्यावेळेस मुंबईकर मरत होते त्याही वेळी प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणारे कोण होते हे आम्हाला मुंबईकरांना सांगायचं आहे. ज्यावेळी मुंबईकरांना मदतीची आवश्यकता होती त्यावेळी कोण लोक महालात बसले होते आणि कोणाचे लोक हे आम मुंबईकराला लुटत होते, त्याचा पर्दाफाश करण्याकरता या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलो. पारदर्शी प्रामाणिकतेतून मुंबईची महानगरपालिका चालली पाहिजे हा संकल्प घेऊन आम्ही या निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत. आणि या मुंबईमध्ये ज्या प्रकारे आज राष्ट्रवादी आमच्या ज्या शक्ती आहेत या शक्तींच्या विरुद्ध ज्या प्रकारे जिहादी मानसिकता तयार होते आहे ती मानसिकता ठेचण्याकरता या निवडणुकीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, आज तर अटलजींना आदरांजली आपण देतोच आहोत, पण खरी आदरांजली अटलजींना ही 16 जानेवारीला आपल्याला द्यायची आहे. जेव्हा 16 जानेवारीला महायुतीचा भगवा हा या महानगरपालिकेवर फडकेल त्या दिवशी अटलजींना खरी श्रद्धांजली आम्ही देऊ.